सांगती गीता भगवंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत. विश्वजयाची गाई आरती, विश्वजयाची गाई आरती, पार्थाचा श्रीकृष्ण सारथी, रथध्वजावर दिव्यत्वाने विलसे हनुमंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत. कसे वधावे गुरु बांधवा, कसे वधावे गुरु बांधवा, संभ्रम झाला वीर पांडवा. कसे वधावे गुरु बांधवा, कसे वधावे गुरु बांधवा, संभ्रम झाला वीर पांडवा. चापबाण टाकुनी जाहला सव्यसाची विरथ, चापबाण टाकुनी जाहला सव्यसाची विरथ, सांगती गीता भगवंत. फाल्गुनातला शिशिर गारवा, फाल्गुनातला शिशिर गारवा, सुमन फुलोरा गळून पडावा. कृष्ण वैखरीतुनी अवतरे वासंतिक गीत, कृष्ण वैखरीतुनी अवतरे वासंतिक गीत, सांगती गीता भगवंत. कृतनिश्चय हो धर्मरक्षणा, कृतनिश्चय हो धर्मरक्षणा, धनुवरी चढवी अमोघ बाणा. शत्रू केवळ एकच नाते उरते समरात, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत. विजयश्री ही वरील तुझला, विजयश्री ही वरील तुझला, आशिष माझे प्रिय भक्ताला. आणि महाभारती युद्ध पर्व हो अंती यशवंत, महाभारती युद्ध पर्व हो अंती यशवंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत, सांगती गीता भगवंत. सांगती गीता भगवंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत. विश्वजयाची गाई आरती, विश्वजयाची गाई आरती, पार्थाचा श्रीकृष्ण सारथी, रथध्वजावर दिव्यत्वाने विलसे हनुमंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत.
कसे वधावे गुरु बांधवा, कसे वधावे गुरु बांधवा, संभ्रम झाला वीर पांडवा. कसे वधावे गुरु बांधवा, कसे वधावे गुरु बांधवा, संभ्रम झाला वीर पांडवा. चापबाण टाकुनी जाहला सव्यसाची विरथ, चापबाण टाकुनी जाहला सव्यसाची विरथ, सांगती गीता भगवंत. फाल्गुनातला शिशिर गारवा, फाल्गुनातला शिशिर गारवा, सुमन फुलोरा गळून पडावा. कृष्ण वैखरीतुनी अवतरे वासंतिक गीत, कृष्ण वैखरीतुनी अवतरे वासंतिक गीत, सांगती गीता भगवंत. कृतनिश्चय हो धर्मरक्षणा, कृतनिश्चय हो धर्मरक्षणा, धनुवरी चढवी अमोघ बाणा. शत्रू केवळ एकच नाते उरते समरात, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत. विजयश्री ही वरील तुझला, विजयश्री ही वरील तुझला, आशिष माझे प्रिय भक्ताला. आणि महाभारती युद्ध पर्व हो अंती यशवंत, महाभारती युद्ध पर्व हो अंती यशवंत, सांगती गीता भगवंत. उभ्या ठाकल्या रणांगणावर सेना बलवंत, सांगती गीता भगवंत, सांगती गीता भगवंत.